नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली तीन हजार एक तीन हजार सहाशे सतरा क्विंटलची, किमान दर आहे चारशे पन्नास रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली सात हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड चाकण आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती कराड जाता या हलवा आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली चार हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. बाजार समिती पुणे जात आहे लोकल आवक आलेली सात हजार बत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. बाजार समिती मनमाड जात आहे लाल आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर आहे पाचशे वीस रुपये, कमाल दर आहे सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे एक रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.